हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर वरद जस्ट स्कूलमधून आलाय आणि कपडे वगैरे चेंज करायचे आहेत त्याला. तर सॉक्स आणि बाकीचं काढून घेतलंय त्याने आणि चाललंय त्याचं. तर आता त्याचीही एक्झाम आहे. कधीपासून आहे बाबू?
थर्टीन.
थर्टीन काय मार्च? हां, तर आता बुधवारपासून त्याची एक्झाम आहे.
परवा
आज आहे सोमवार, म्हणजे परवापासून. आणि दीदीचा आज मॅथचा पेपर होता. याच्या अगोदर एक व्हिडिओ आला आहे, मी दुकानातला तुम्हाला केला होता, तर त्यामध्ये मी सांगितलं होतं. आणि आता चार वाजलेत, मी पुन्हा घरी आले आणि तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलं की माझे पहिले दोन व्हिडिओ होते ते ते त्यामधून मिस झाले, म्हणजे जे शूट केलेले होते. पूर्ण मोबाईलला जे म म्हणजे माय फाईल्स मी क्लिअर केल्या त्यामधून सगळंच गेलं. असो, त्यामध्ये सांगितलं की मी आपलं बीटर जे आहे ते खराब झालेलं आहे, त्याची मोटर जळाली आहे I think, आणि कस्टमर केअरला फोनसुद्धा झाला आहे. तर त्यांनी पुन्हा किंवा नाशिक को कुठेही घेऊन या, एका ठिकाणी रिपेअर करून देऊ असं सांगितलं आहे. असं होऊन जाईल, काही टेन्शन घेऊ नका. पण आता घेऊन जायचं आणि यायचं आणि तोपर्यंत आपलं काम थांबून राहतं, ही खूप मोठी माझ्यासाठी म्हणजे न परवडणारी गोष्ट आहे. त्यामुळे आता हाताने क्रीम बीट करायचीच आहे. आणि आता चार वाजलेत, सव्वा चार झाले जवळपास. एक दोन ऑर्डर आहेत, एक अर्धा किलोची बटरस्कॉच आणि दुसरा एक किलोचा रसमलाईचा आहे. आणि शॉपमध्ये मी तुम्हाला केक दाखवले होते याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये. तर हा बघा एक बटरस्कॉचचा स्पॉन्ज आहे आणि हा एक बनवला आहे, हा रसमलाईचा आहे, रसमलाईचा बनवायचा आहे. हा स्पॉन्ज बनवला आणि त्यांचा फोन आला की टू टियर पाहिजे. अरे टू टियर टू टियर पाहिजे.
नेलं होतं.
तर आता ह्याला काहीतरी डोकं चालून मला त्याला टू टियर तर करावाच लागेल. आता मी बघते काय करता येईल मला. जर जुगाड केलं तर ते तुमच्याशी नक्की शेअर करेल आपल्या धनश्री केक्सला. तर आता वरदची सुद्धा एक्झाम आहे आणि वरदसाठी सुद्धा बेस्ट ऑफ लक द्या. दीदीला आजचा मॅथचा पेपर खूप इझी गेला असं म्हणते ती, बघूया आता. तर चला आता केक करून घेते. आणि केक क्रीम तर हाताने हाताने बीट करायची आहे, पण इकडे मी करायला घेतलं आहे आणि थोडीशी क्रीम आहे. काल जास्त बीट केली होती, जास्त म्हणजे केक जास्त बनवले म्हणून क्रीमसुद्धा बीट केली होती. तर कालची एक क्रीम झाली, एक मिनिट, तर कालची एक क्रीम झाली आणि एक म्हणजे एकच क्रीम हाताने सॉरी एक क्रीम बीट हट करायला टाकली, अर्धी झाली आणि नंतर अर्धीला ते बंद पडायला लागलं, असं थोडंसं चालू बंद चालू बंद व्हायला लागलं आणि असं एकदम स्लो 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 आवाजच त्याचा चेंज झाला. तर मला लगेच कळलं की कदाचित मशीनला प्रॉब्लेम आलेला आहे. आहोंना लगेच सांगितलं, त्यांनी कस्टमर केअर केअरला रिक्वेस्ट टाकली आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की ये घेऊन या, तुम्हाला रिपेअर करून देऊ, कदाचित ठेवून यावं लागेल.
लगेच तर काय होणार नाही. तर आता थोडीशी क्रीम आहे, त्यात मी दोन्ही क्रम कोट करून घेणार आहे आणि थोडीशी क्रीम हाताने पीठ करणार आहे आणि काय होईल ते तुमच्याशी नक्कीच शेअर करणार आहे. तर आता केक वगैरे झालेले आहेत आणि तुम्हाला सांगितलं मशीन आपलं बंद झालेलं आहे, त्याची मोटार जळालेली आहे आणि आता झालेली आहे जवळपास पावणे सात झालेत. आणि दीदी तर गेली आहे ट्युशनला. ट्युशनला म्हणजे ॲक्च्युली मॅम नाही आहेत, पण बाकीची मुलं येऊन तिथे थोडा स्टडी करतात एकत्र, म्हणून गेली आहे. आणि आता संध्याकाळ झाली, म्हटलं काहीतरी चटपटीत असं करावं मुलांच्या आवडीचं, त्यामुळे आज बनवणार आहे फ्लावरचे Manchurian. खूप छान असा फ्लावर आलेला आहे वानोळा, तर फ्लावरचे Manchurian बनवणार आहे. स्पेशली वरदला ही डिश फार आवडते, त्यामुळे वरद तर खूप खुश झाला आहे, त्याला माहीत नव्हतं, दिवाबत्ती करत होता तो. तर फ्लावरचे Manchurian करणार आहे आणि थोडक्यात तुमच्याशी शेअरसुद्धा करणार आहे आज ही रेसिपी. तर चला आता अगोदर हा फ्लावर जसा पाहिजे तसा कट करून घेऊया. तर आता फ्लावर जी आहे तर ती आपल्याला कट करायची आहे, जशी मंचुरियनसाठी पाहिजे तशी. हे बघा, तर आता खूप मोठा आहे गड्डा, त्यामुळे आपल्याला असे फ्लावर्स ठेवायचे आहेत त्याचे छोटे छोटे जे फुलं आहेत, हे बघा या पद्धतीची. हे बघा अशी मोठी मोठी फुलं ठेवायची आहेत आपल्याला सगळी. आणि हे बघा या पद्धतीची मी आता सगळी करून घेते. तर आता जे दोन केक बनवले होते त्यातला एक जो आहे तो शूट केलाय, तो मी तुम्हाला नाही दाखवणार, आणि एक जो आहे तो शूट नाही केला तो मी थोडक्यात तुम्हाला दाखवते. तर आता हा जो केक आहे तो आता द्यायचा आहे. त्यांचा फोन आलाय, आम्ही केक घ्यायला आलोय आणि मगच मी त्याच्यावरती जे फॉन्डंट आहे तर ते अप्लाय करणार आहे. हे बघा या पद्धतीने. तर त्यांचा कॉल आला म्हणून मग मी हे घेतलं आहे लावायला. हे बघा या पद्धतीने. आणि मंगेश आणि दीपिका असं नावही टाकायचं आहे त्यावरती आपल्याला. म्हटलं थोडक्यात शेअर करावं. रेसिपी करायला घेतली, छान फ्लावरचे Manchurian करायचे, तर नेमका फोन आला, म्हटलं ठीक आहे चला अगोदर केक फायनल करावं. मंगेश आणि दीपिका असं नाव लिहिणार आहे त्यावर. अरे असं होतं कधी कधी हातातून सटकतं.
अरे कस्टमर येऊन थांबलेला आहे शॉपजवळ आपल्या आणि फोन आलेला आहे. म्हटलं चला आता वरद जाईल घेऊन. तर बघा या पद्धतीचा केक झाला आहे. तर हे बघा छान असा केक झाला आहे आपला. त्यांनी फोटो सेंड केला होता, सेम टू सेम तसाच बनवून दिला आहे. तर आन्सर फाटला आहे का? बरं दुसरा बॉक्स घे. तर वरद गेलेला आहे घेऊन केक आता आणि मी घेतलेला आहे फ्लावरचं Manchurian करायला. आणखी एक जो केक आहे तोही जाईलच, साडेसहाला त्यांनी सांगितलं होतं. बघूयात आता ते कधी येतात घ्यायला आणि तोही पाठवावा तर लागेलच. आता हे फ्लावरच्या मंचुरियनची रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. एकदम सुंदर होतं, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि मुलांना तर प्रचंड प्रचंड आवडतं. तर चला आता काय होईल तसं मी तुमच्याशी शेअर करते. इकडे फ्लावर जो आहे तो छान छोटे छोटे या पद्धतीचे थोडे मोठ्या टाईपमध्ये मी कट करून घेतलेले आहेत. आता हे छान आपल्याला गरम पाण्यामध्ये बॉईल करून घ्यायचे. तर आता इथे बघा या पद्धतीचा असा फ्लावर जो आहे थोडासा मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट करायचा आहे आणि फ्लावर एकदम स्वच्छ घ्यायचा आहे, कुठेही अळी वगैरे नसावी. आणि स्वच्छ पाण्यात धुवून मी स्वच्छ पाण्यात ठेवलेला आहे. आणि त्यानंतर इकडे एका पातेल्यात छान असं गरम पाणी उकळायला ठेवलं आहे आणि त्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ टाक, हळद मिठात छान अशी फ्लावर, हे बघा एक चमचाभर मीठही टाकणार आहे, म्हणजे मग त्यामध्ये ही फ्लावर जी आहे ती स्वच्छ धुवून आता आपल्याला टाकायची आहे. आणि थोडीशी एक पन्नास टक्के म्हणाल तर छान तिला आपल्याला शिजवून घ्यायची, म्हणजे अगदी उकळीमध्ये, आणि पुन्हा निथळून सुद्धा घ्यायची आहे नंतर. तर हे बघा या पद्धतीने मोठं पातेलं ठेवलं आहे जेणेकरून ती अशी खळखळ उकळ उकळली जाईल आणि पूर्ण ॲक्च्युली फ्लावर फार स्वच्छ आणि निरोगी आहे, पण काही असलंच तर नको प्रॉब्लेम, त्याच्यामुळे या पद्धतीने करून घेते. तर इथे बघा अजून हे फ्लावर जे आहे तर ते गरम गरमच आहे, यामधून अजून वाफा निघत आहेत. तर या पद्धतीने मी चाळणीमध्ये काढून घेतलेत पातेल्यातून आणि अगदी शिजवायचे नाही आहेत, फक्त एक उकळीतून आपल्याला काढून घ्यायचे आहेत, नंतर ते आपल्याला तसेही तळूनच घ्यायचे आहेत. आणि इकडे मी मंचुरियनसाठी कांदा, कोबी, त्यानंतर आलं लसणाची पेस्ट आणि काळे मिरी जे आहेत तर ते सुद्धा थोडे ठेचून घेतलेले आहेत. शिमला मिरची माझ्याकडे नाही आहे, बघते मी इथे जवळ भाजीवाल्याकडे आहे का शिल्लक. तर आता याला आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे आहेत यामध्ये. तर इथे मी टाकणार आहे एक छोटा चमचा लाल तिखट. छोटा छोटा चमचा का टाकला तर वरदला जास्त तिखट आवडत नाही. आणि अगदी अर्धा चमचा मीठ, कारण आपण शिजताना मीठ टाकलेलं आहे, तर या पद्धतीने. आणि त्यानंतर थोडीशी काळी मिरी पूड पण टाकणार आहे, अगदी थोडी टाकणार आहे, नंतरही आपल्याला टाकायचीच आहे.
आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडासा एक दोन चमचे सोया सॉस. तर माझ्याकडचा थोडा संपला आहे, दुसरा आहे पॅक, पण म्हटलं यातला संपून जाईल. तर सोया सॉस टाकून घेतलेला आहे मी. आणि त्यावरती टाकायचं आहे आपल्याला एक दोन चमचे कॉर्नफ्लोअर. हे बघा, दोन चमचे कॉर्नफ्लोअर टाकायचे. आणि हे जे आहे ते छान असं आपल्याला टॉस करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, म्हणजे जे तिखट वगैरे मीठ हे सगळं कोट होऊन जाईल आपल्या या फ्लावरला, फ्लावर जे आपल्याला तळायचे त्याच्यासाठी. तर हे बघा, नॉर्मल टॉस करून घेतलं आहे आणि हे थोड्या वेळासाठी एक पंधरा वीस मिनिटांसाठी आपल्याला असं सोडायचं. आता इथे आपल्याला एक वाटी भरून मैदा घ्यायचा आहे, मी चाळून घेतला. आणि आपल्याला एक बॅटर तयार करायचं आहे. एक वाटी घेतलेली आहे तशी, आपलं जितकं आहे म्हणजे जे फ्लावर्स आहेत ते जितके आहेत तितके, आणि अर्धी वाटी त्याच वाटीने तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तांदळाच्या पिठाने छान कुरकुरीतपणा येतो. आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं एक चमचाभर कॉर्नफ्लोअरसुद्धा ॲड करणार आहे. मोठा चमचा आहे हे बघू शकता तुम्ही. कॉर्नफ्लोअरने सुद्धा छान असा क्रिस्पीपणा येतो त्याला. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचे अगदी थोडंसं मीठ. आता मीठ आपण उकडतानाही टाकलं होतं आणि त्याला मॅरिनेट करतानाही टाकलं आहे, त्याच्यामुळे तरीही एक चमचा मीठ इथे मी वापरलेला आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचे हळद. हे बघा, या पद्धतीने हळद टाकायची आणि थोडंसं लाल तिखट पण टाकलं आहे मी. छान अशी भजीसारखी सुद्धा आपल्याला ते कुरकुरीत खाता येतील. आणि पाणी टाकून हे बॅटर जे आहे ते थोडंसं खूप पातळही नाही, असं छान कन्सिस्टन्सीचं आपल्याला तयार करायचं आहे. माझे थोडेसे जास्त आहे म्हणून हे बॅटर मी जास्त तयार केलेलं आहे या पद्धतीने. छान असं बॅटर. तर बघा, हे बॅटर जे आहे ते या कन्सिस्टन्सीचं मी बनवलेलं आहे. थोडंसं पातळच बनवायचं, खूप जाड कोट नको आहे आपल्याला त्यावरती. छान कुरकुरीतपणा येतो यामुळे. तर इथे तुम्हाला हवं म्हणतात ना दिसायला छान दिसेल म्हणून मी एक दोन तीन ड्रॉप रेड कलरसुद्धा वापरलेला आहे. नाही वापरला तरी चालेल, पण मी वापरला आहे, मुलांना असं छान दिसतं. अगदी एक दोन ड्रॉप टाकले होते. तर बघा, या पद्धतीने तळून छान असे रेड रेड आपले Manchurian होतील. तर आता पंधरा वीस मिनिटं झालेले आहेत. जी शिमला आहे ती सुद्धा मी जाऊन घेऊन आले, अगदी बाजूलाच भाजीवाले आहेत, पण खूप सुकलेली होती तर अशी लांब लांब मी कटसुद्धा करून घेतलेली आहे. कांदा आहे, फ्लावर आहे. तर आता हे बघा, आपले फ्लावरचे Manchurian जे आहे ते छान असे मॅरिनेट झालेले आहेत थोडे बऱ्यापैकी. आणि आता आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. या पद्धतीने यामध्ये घ्यायचेत ते आणि थोडे थोडे करून तळून घ्यायचेत. तर हे बघा, पूर्ण डीप करायचे यामध्ये. हे बघा, अशा पद्धतीने डीप करायचे आणि एक एक करून टाकायचे.
तर आता इथे एकीकडे मी तेल जे आहे ते तापायला ठेवलं आहे आणि तेलसुद्धा आपलं तापून रेडी झालेलं आहे. तर हे जे आहे आपण बॅटरमध्ये डीप करतोय, तर ते टाकून घ्यायचे आपल्याला आणि छान क्रिस्पी होतं ते तळल्याच्या नंतर. तर वरदला तसंच खायची खूप इच्छा झाली आहे. वरदचं चाललंय की मम्मी लवकर तळून दे मला खायला. त्याला थोडंसं खाऊन पाहायचं आहे अगोदर. तर बघा या पद्धतीने छान तयार होतात Manchurian. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा, खूप टेस्टी होतात. तर या पद्धतीने मी छान तळून घेते. तर आता एक बॅच जी आहे तर ती मी तळून घेणार आहे. हे बघा आपली छान अशी एक बॅच तळून होतीये तयार.
खमंग.
तर खूप छान वरद तर म्हणतोय की खूप छान वास सुटलाय मम्मी. तर मी थोडे जास्त टाकलेत कारण त्याला खायचेत पण आणि त्याला मला Manchurian पण करून द्यायचंय. तर बघा या पद्धतीने आता आपण तळून घेऊयात अगोदर. तर आता हे जे आहे आपली पहिली बॅच जी आहे तर ती तळून होत आलेली आहे आणि बघू शकता तुम्ही इतकं सुंदर दिसतंय की बघता क्षणी खावं असं वाटतंय आणि खूप छान असा घमघमाट सगळ्या घरामध्ये सुटलेला आहे. तर वरद म्हणतोय की मम्मी मला पहिलं खायला दे. तर असंच तुम्ही भजी म्हणून खाल्लं तरी चालतील, म्हणजे फ्लावरचे पकोडे म्हणून खाल्लं तरीसुद्धा चालेल. अगदी सुंदर लागतं खरं तर. ॲक्च्युली मला तुम्हाला माहिती आहे माझं बिझी शेड्यूल असल्यामुळे फार वेळ नसतो, पण तरीही मी मुलांसाठी वेळात वेळ काढून असं काही ना काही बनवण्याचा प्रयत्न करत असते. कसं असतं म्हणतात ना की खाण्यासाठी सगळं काही करायचं आहे आपल्याला, तर त्याच्यामुळे. आणि छान असं क्रिस्पी झालेलं आहे अगदी, ह्यालासुद्धा असं क्रिस्पी लागतंय आपल्याला चमचाला. तर आता शेजारी मी एक चाळणी घेतली आहे आणि त्यावरती काढून घेणार आहे. छान असं निथळून घ्यायचं आहे आणि मगच काढायचं आहे. तर बघा या पद्धतीने एकदम सुंदर असे झालेत. सेम प पद्धतीने तुम्ही चिकनचे सुद्धा बनवू शकता, चिकन सिक्स्टी फाय वगैरे. तर त्यामध्ये अंडी वगैरे फोडून टाकली टाकावे लागतात म्हणजे. तर आता आवाज तुम्ही ऐकू शकता, इतके क्रिस्पी झालेत आणि सगळे मी आता या पद्धतीने तळून घेणार आहे. तळून ठेवून नंतर बनवले तरी चालतील. तर खूप छान असे वाजतायत, अगदी कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा तुम्हाला कळत असेल, याचं खूप छान क्रिस्पी झालेले आहेत आणि सुंदर झालेले आहेत. तर वरदला आता मी खायला देते आणि सगळे तळून घेते. एकदम छान क्रिस्प क्रिस्प आलेला आहे त्याला. आणि हे बघा आपलं माकड इकडे सुरुवात सुद्धा केलेली आहे. तर मी खाऊन दाखवते, एकदम छान झालेले आहे, मीठ वगैरे एकदम परफेक्ट झालेलं आहे. वरद कसे झाले?
चांगले झाले, लय चांगले झाले.
हम्म तर चला आता. तर आता सगळी तयारी मी करून घेतलेली आहे. Manchurian झालेत, त्यानंतर जे हवंय आपल्याला तेही कट करून घेतलंय. थोडासा भात लावलाय, सकाळची थोडीशी भाजी आहे आहोंना, त्याच्यामुळे त्यांना आव खायला प्रॉब्लेम नाही, खायला हेही थोडंफार खातील, पण जर नाही पोट भरलं तर असू द्यावं म्हटलं. भात त्यांना लागतोच लागतो दोन्हीही टाईम, भाताचे जबरदस्त फॅन आहे. तर थोडासा भात लावला, भात संपला होता म्हणून, आणि भाजी तर आहे सकाळची त्याच्यामुळे, आणि थोडंसं हेही खातील आणि मुलांना छान असं वाटेल. मी बॅक कॅमेराने तर इथे बघा आपले जे Manchurian आहे तर ते सगळे छान असे तळून झालेले आहेत आणि त्यानंतर ही सगळी तयारी पण आता लगेच मी करणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मगाशी मॅरिनेट करताना आपला आलं लसूण टाकायचंच राहिलं, तर आलं लसूणसुद्धा नक्की टाकायचं आहे. तर जेव्हा वरद बोलल्यानंतर मला बोलता बोलता राहून गेलं. तर या पद्धतीची छान अशी आज रेसिपी एक छे म्हटलं तुमच्याशी शेअर करावी. तर हे सुद्धा झालेत, वरद थोडंसं खाऊन गेलेलं आहे शॉपवरती, म्हटलं लगेच करू नको मम्मी. इकडचं छान स्वच्छ सगळं मी आवरून घेतलेलं आहे. आणि इकडे पाहत असाल तर खूप खूप पसारा होऊन जातो, थोडंसं काही करायचं म्हटलं की प्रचंड पसारा होऊन जातो. तर आता कुकर होईल आणि वाजले जवळपास साडेआठ साडेआठ वाजतच आलेले आहेत हे बघा. आणि नऊ सव्वा नऊला शॉप बंद होतं त्यामुळे तर आणि प्यायचं आहे मला खरं तर. तर आता मुलं आली की मग त्यांना परतवून देईल. वरदने तसेच पकोड्यांसारखे भरपूर खाल्ले, सॉसही नाही त्याने तसेच खाल्ले, खूप छान लागतात. शक्यतो फ्लावरची कोबीची भाजी मुलं खात नाहीत, तर त्यांना अशा पद्धतीनं नक्की करून द्या. नाही Manchurian बनवलं तर नुसते असे पकोडेसुद्धा खूप छान लागतात. तुम्हाला मैदा नसेल टाकायचा तर तांदळाचं पीठ आणि थोडंसं कॉर्नफ्लोअर नक्की वापरा, खूप छान टेस्टी होतात, क्रिस्पी होतात आणि तेलही वगैरे अजिबात पकडत नाहीत, खूप तेलकट होत नाही, काही नाही, अगदी सुंदर लागतात. तर नक्की ट्राय करा. आता पुढची अर्धी प्रोसेस मुलं आल्यावर दाखवते.
तर आता जे Manchurian आहे ते इथे मी फ्राय करायला घेतले, त्यासाठी तळलेलंच तेल घेतलेलं आहे साधारणतः दोन चमचे. आणि त्यानंतर त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट, कांदा आणि डो शिमला मिर्च टाकली, पण ती क्लिप मिस झाली. इथे तुम्ही बघत असाल तर मी सगळं ऑलरेडी टाकून दिलेलं आहे, पण तेल कडकडीत गरम झालं की मगच त्यामध्ये टाकायचे. आणि शक्यतो ही सगळी प्रोसेस फास्ट गॅसवरती करायची, ठेवताना कढई कमी गॅसवर ठेवायची. आणि हे सगळं शक्यतो लोखंडी कढईत केलं जातं चायनीज. आणि पन्नास टक्केच भाज्या शिजवल्या जातात, फक्त एक आपण कसं म्हणतो सोते केल्या जातात, एक परतवल्या जातात फक्त. तर इथे रेड चिली सॉस आणि सोया सॉस आहे माझ्याकडे.
ग्रीन चिली सॉससुद्धा तुम्ही वापरू शकता. दोन चमचे इथे मी सॉस वापरलेला आहे, सोया सॉस, आणि एक चमचा रेड चिली सॉस टाकला आहे. सॉसमध्येही मीठ असतं, थोडं भाज्यांना मीठ मी टाकलेलं आहे चव येण्यासाठी. इथे तुम्ही मिरची जी आहे हिरवी मिरची ती उभी कट करून टाकू शकता. त्यानंतर आपला कांद्याची पातसुद्धा थोडी वापरू शकता, पण आता सध्या माझ्याकडे कांद्याची पात नाही आहे. जेवढं आहे तेवढं मी छान टाकून व्यवस्थित फ्राय करून घेतलं आहे सगळं. त्यानंतर थोडीशी काळी मिरी मिरी पूड इथे मी टाकणार आहे. वरद जास्त तिखट खात नाही त्याच्यामुळे मी हिरवी मिरची नाही टाकली. आणि एक चमचाभर व्हिनेगर टाकायचे, त्याने छान अशी चटपटीत टेस्ट येते. नसेल तुमच्याकडे तर तुम्ही लिंबू पिळलं तरी चालेल एक चमचाभर. तर इथे मी थोडंसं एक चमचा कॉर्नफ्लोअर घेतलं, पाण्यामध्ये मिक्स केलं आणि ते सुद्धा इथे टाकलं आहे, म्हणजे आपल्याला ग्रेव्ही थोडीशी करतोय आपण. आणि छान असे फ्लावरचे Manchurian तयार होणार आहेत. ही ग्रेव्ही जी आहे ती छान शिजवून घ्यायची आहे पाणी टाकून. तुम्हाला जितपत कित कसं हवं आहे त्यानुसार थोडं पाण्याची कन्सिस्ट कन्सिस्टन्सी कमी जास्त करायची आहे क्वांटिटी. तर इथे मी सगळे Manchurian टाकून दिले आणि छान असं मिक्स करून घेते. बघू शकता तुम्ही कुठेही हॉटेलपेक्षा कमी दिसत नाही आहे. हॉटेलमध्ये या डिशेस खूप महाग असतात. शक्यतो जमेल तितकं आपल्या मुलांना घरच्या घरी करून द्यायचा प्रयत्न करा. तरीही माझ्याकडे टोमॅटो सॉस नव्हता, टोमॅटो सॉस असेल तर तोही तुम्ही एक चमचा इथे वापरू शकता. मी नाही टाकला, हे बघा माझ्याकडे जेवढं जेवढं असतं तेवढ्यात मी ॲडजस्ट करायला बघते. टाकल्याच्या नंतर जास्त वेळ मिक्स ठेवायचं नाही, नाहीतर ते चिवी होऊन जातात. थोडंसं एक सगळीकडून फ्राय झालं की लगेचच काढून घ्यायचं आणि सर्व करायचं आहे. त्यावरती कच्चा कोबी टाकायचा आहे किसलेला, त्यानंतर स कांद्याची पातही टाकू शकता. रेपी रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओ.